नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मालेगाव ब्लास्टच्या संदर्भातून जे काही एन आय ए कोर्टने जे निकाल दिला आणि निकाल दिल्यानंतर ज्या पद्धतीनं भगवा आतंकवाद हा विषय थोबाडावर पडला, परंतु भगवा आतंकवाद थोबाडीवर पडल्यानंतर ज्या पद्धतीच्या वावड्या आणि ज्या पद्धतीची भूमिका देशात सुरू झाली, खऱ्या अर्थानं त्याची मीमांसा करणं गरजेचं आहे. तर दुसरीकडं ज्या पद्धतीनं पाक व्याप्त काश्मीरमध्ये या तीन अतिरेक्यांना मारल्यानंतर, म्हणजे ऑपरेशन महादेवामध्ये जी काही तीन अतिरेकी आम्ही ठार केली आणि त्या तीन अतिरेकी ज्यांचा संबंध त्या गलवान व्हॅलीच्या आमच्या निर्दोष हिंदू बांधवांना ज्या पद्धतीने धर्म विचारून विचारून मारण्यात आलं, त्यांच्या हत्येनंतर त्याच्या त्यांचा जो जी क्रूर हत्या केली त्याच्यानंतर आमच्या लष्करी कारवायांनी कार कारवाईमध्ये ज्या पद्धतीने महादेव ऑपरेशनमध्ये ते तीन न नराधम हे मारले गेले, त्यामुळं ज्या पद्धतीची भूमिका पाकव्याप्त काश्मीर पी ओ केमध्ये निर्माण झाली, त्या पाकव्याप्त काश्मीरमध्ये जैश लो मोहम्मद जैश तोयबाचे आतंकवादी ज्या पद्धतीने त्यांच्या जनाजामध्ये जाऊन आपल्या भूमिका मांडू लागलेत ना, तरीही आमची जीभ ही बांधली गेलेली आहे. कारण की एकीकडं जो भगवा आतंकवाद म्हणून ज्या पद्धतीनं साध्वी प्रज्ञासिंह किंवा कर्नल पुरोहित किंवा त्यांचे ते समीर कुलकर्णी वगैरे हे लोक ज्या पद्धतीने गवण्यात आले, ज्या पद्धतीने मांडण्यात आले आणि ज्या संदर्भातून एक भगवा आतंकवादाची भूमिका या भारतात मांडून जगासमोर भगवा आतंकवाद काय असतो हे दाखवण्याचा प्रयत्न केला. हा खरा प्रयत्न त्यासाठी होता की आपली जी वोट बँक आहे, की आजपर्यंत जे मतदानाची जी भूमिका त्यांच्याकडे ठरली जायची आणि नेहमी गणितं सांगितली जायची की आमची गिन आमची गणित हे तीस टक्क्याच्या वरच सुरू होतं, परंतु ज्या पद्धतीनं आता या गोष्टींच्या भूमिका, या गोष्टींची पडसाद ज्या पद्धतीने स समाजात वळ वळू उमटू लागले, तर त्यामुळं ही तीस टक्के वोट बँक ज्या पद्धतीने हातातून निसटू लागली आणि त्याच्यावर अनेक क्लेम करणारे निर्माण झाले. अनेक क्लेम करणारे झाल्यामुळं काय झालं की आता परिस्थिती कशी सावडायची सावटायची किंवा त्या संदर्भातून आपल्या हातात आपली भूमिका कशी आपल्या पद पदरी बाळगून ठेवायची, यासाठी हा हट्टहास केलेला जो भगवा आतंकवाद म्हणून आपल्या समोर आला आणि त्या भगवा आतंकवादाला ज्या पद्धतीनं न्यायालय एन आय एच्या न्यायालयाने ज्या पद्धतीच्या स्क्रुटन्या करून जे नि निकाल दिला आणि हा निकाल दिल्यानंतर खऱ्या अर्थाने यांचे तोंड शिवले गेले पाहिजे होते. पण म्हणतात ना की जी खिशानी बिल्ली खम्मानोचे, म्हणजे जेव्हा एखादं मांजर खिजावतं तर ते जास्तच ख आपल्या नखाने मोठा स्तंभ उखरायला सुरुवात करतं. त्या पद्धतीची परिस्थिती झाली आणि त्या परिस्थितीच्या नंतर भगवा आतंक हा विवाद, त्यांना शिवरायांची आठवण आली, शिवाजी शिवाजी महाराजांची आठवण आली आणि भगवा आतंकवाद म्हणजे भगव्या रंगासोबत शिवाजी महाराज होते, त्यामुळं हे भगवा आतंकवाद न म्हणता ह्याला सनातन आतंकवाद म्हणा. म्हणजे इतकी नाचक्की, एवढी निंदा नालस्ती, एवढी खालच्या पातळीची भूमिका जर मतदानासाठी जर तुम्ही भूमिका ठेवत असाल तर खऱ्या अर्थानं तुमची निंदा करावी तेवढी कमी आहे. तुम्हाला कि किती तुम्ही किती गलित गात किती झालात हे म्हणणंही किती शोभनीय आहे, हे म्हणणं हे बघणं गरजेचं आहे. कारण एकीकडं वारंवार ज्या पद्धतीचे दाखले पाहिजेत आणि ज्या पद्धतीच्या भूमिका पाहिजेत त्या भूमिकेच्या एवढ्या सगळ्या गोष्टी समोर असताना सुद्धा तुमची जड जीभ जड होते आणि तुम्हाला त्या धर्माशी त्या विषयाशी कधी बांधिलकी म्हणून तुम्ही या गोष्टी बांधतायत की या भूमिका आमच्या वोट बँकची जी लावलेली कसट आहे, जी लावलेली एक जी भूमिका आहे ती निसटते का काय, यासाठी तुम्ही जर या पद्धतीच्या भूमिका घेत असाल तर खऱ्या अर्थानं तुम्ही देशप्रेमी नाही, तुम्ही देशद्रोही आहात. कारण की ज्या गोष्टी आम्हाला कित्येक वर्षापासून आमच्या डोक्याला ब ज्या पद्धतीनं मनस्ताप देणारी होती, ज्या पद्धतीनं आम्हाला नेहमी आम्हाला विटीस धरणारी होती आणि या विटीस धरणाऱ्या या गोष्टींना आम्ही ज्या पद्धतीनं पालत पालन पोषण करत गेलो आणि आजच्या परिस्थितीला त्या भूमिका कशा पद्धतीनं निपटारा चालू आहे, ज्या पद्धतीनं त्याच्या नांग्या ठेसणा चालू आहे, तर त्याचं अभिनंदन त्याचं कौतुक करणं तर सोडा, पण त्याच्याबद्दल तुमच्या ज्या मनात ज्या काही द्वेष भावना निर्माण झाल्यात ना, त्या खऱ्या अर्थानं या राष्ट्रासाठी हितकारक नाही आहे. खऱ्या अर्थानं ज्या काही भूमिका या आतंकवादाच्या माध्यमातून असेल, दहशतवादाच्या माध्यमातून माध्यमातून असेल किंवा अतिरेक जी काही गँगवार होतात ते खऱ्या अर्थानं देशाच्या हितासाठी आणि आरोग्यासाठी योग्य नसतात आणि या आरोग्यासाठी योग्य नसल्यामुळं त्याला योग्य ठिकाणीच त्याचं त्याच्यावर उपाययोजना झाल्या पाहिजेत. परंतु या परिस्थिती जर अशा पद्धतीच्या दुजोरे मिळत राहिल्या, अशा पद्धतीच्या वकिल्या मिळत गेल्या तर त्या गोष्टी फोपवणार नाही तर काय होणार आहे. तरी याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आमचं आमचं जे वोट बँक आहे, आमची जी म मत मतदारांची संख्या आहे ती कायमस्वरूपी आमच्या पाठीशी राहिली पाहिजे. ही भूमिका घेऊन चालणाऱ्या लोकांना खऱ्या अर्थानं राजकीय भूमिकेत काम करण्याची अधिकार पोहोचतो का, हा सगळ्या मोठा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. शिवरायांनी ज्या पद्धतीनं या देशाची भूमिका मांडली, या राष्ट्रामध्ये एक हिंदवी संकल्पना मांडली की ज्याच्यामुळं प्रजा आणि सर्वसामान्य माणसं हे सुरक्षित राहावे.
शिवरायांच्या जर राज्य राज्यकारभाराची परिस्थिती बघितलं तर त्या ठिकाणी कोणता जातीवाद नव्हता, कोणता पंथवाद नव्हता. परंतु ज्या पद्धतीनं ज्या भूमिका आम्ही आज ज्या लोकशाहीच्या मध्ये धर्मनिरपेक्ष असताना सुद्धा ज्या पद्धतीच्या पंथवादाची भूमिका आम्ही मांडतोय ती पंथवादाची भूमिका खऱ्या अर्थाने या लोकशाहीला शोभणारी आहे का? कारण की ज्याने एखाद्याने जर एखादा गुन्हा केला तर त्या गुन्ह्याची सजा आणि त्या गुन्ह्याची ज्या पद्धतीची भूमिका असेल त्याच्या त्या पद्धतीनं त्याचा आवळ त्याला आवरणं गरजेचं आहे. परंतु ज्या पद्धतीनं एखाद्या एखाद्याला विठीस धरण्यासाठी, एखाद्याला बदनाम करण्यासाठी ज्या पद्धतीच्या भूमिका तुम्ही लावून धरला आहे त्याने खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टी मालेगाव विस्फोटानं सगळ्या यांच्या पोलखोली समाजासमोर आणून ठेवल्यात. ज्या पद्धतीने महबूब मुजावर कॅमेरासमोर आणले आणि आले आणि ज्या पद्धतीच्या भूमिका मांडल्या त्या पद्धतीच्या भूमिका मांडत असताना ते त्या महबूब मुजावरांवरही यांनी जे टीकास्त्र सोडले आणि ज्या पद्धतीच्या त्यांच्यावर आरोप करायला सुरुवात केली ना, खऱ्या अर्थानं यांच्या त्या खिजावलेल्यापणाची ही दृष्टिकोन आहेत. आजपर्यंत ज्या पद्धत भयमुक्त वातावरण जोपर्यंत होत नाही, जोपर्यंत कसल्याही पद्धतीची आम्हाला हानी पोहोचणार नाही याची शाश्वती मिळत नाही, तोपर्यंत कोणीच बोलणार नाही. परंतु जर तोंड उघडलं आणि उद्या माझ्या तोंडाची मुस्कटदाबी करून मला माझ्या पद्धतीनं मला संपवण्यात आलं तर या भूमिकेत कोण तोंड उघडणार आहे आणि कोण शहीद हुतात्मा पत्करणार आहे? तरी ह्या सगळ्या गोष्टींना अलिप्त ठेवून, या सगळ्या गोष्टींना बाजूला ठेवून ज्या पद्धतीनं राजकीय बाजू सांभाळण्यासाठी आपली भूमिका मांडली जाते ना, खऱ्या अर्थानं हेच आतंकवाद पोषित करणारी वृत्ती हे समाजात दिसू लागलेली आहे किंवा हीच वृत्ती खऱ्या अर्थानं आजपर्यंत ही जी आम आम्हाला विषवल्ली आमच्या पदरी पडली होती ना, त्यांना पोचणारी ही वृत्ती होती असं निदर्शनास येऊ लागलं आहे. वास्तविक पाहता हा भगवा आतंकवाद हा विषय नसताना, कारण की इतक्या कालाना कालापासून या देशामध्ये अनेक संस्कृत्या नांदल्या, अनेक संस्कृत्यांना आश्रय मिळाला, अनेक संस्कृत्या इथं रुजल्या, तरीही कधीही त्यांना अशा पद्धतीची भगवे आतंकवादाची भूमिका कधी जाणवली नाही. पण या लोकशाहीच्या सुदृढ वातावरणात सुद्धा ज्या पद्धतीनं आज ती गोष्ट, ज्या पद्धतीने सुजलाम सुफलाम मजयशी शीतलाम म्हणणारी संकल्पना आज कशा पद्धतीने या रंगाच्या रंगाच्या आतंकवादावर येऊन ठेपली आहे ना, तेच सगळ्यात मोठं दुःख आहे. आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये ज्या पद्धतीच्या भूमिका यांनी मांडल्या त्याला उत्तर आता पाकव्याप्त काश्मीरमधले लोक देत आहेत, त्या पद्धतीचे त्यांचा समाचार घेत आहेत. परंतु हा समाचार घेताना सुद्धा तुमच्या पोटात जर दुखत असेल, तुमच्या पोटातली जी कळ आहे ती खऱ्या अर्थानं तुम्हाला समाजासमोर अशा व्रत अनेक टी व्ही डिबेटमधून किंवा अनेक भूमिकेतून मधून तुम्हाला समाजासमोर आणून तुमची जी तुम्ही स्वतःची नाचक्की करून घेतायत ना, कृपा करून या देशा देशासाठी तरी या गोष्टीला थांबवा. आणि खऱ्या अर्थानं जे काही एकोणीस वर्षानंतर जो काही आम्हाला न्याय मिळाला आणि जो न्याय मिळाला पण न्यायाची भूमिकासुद्धा आम्हाला आमच्या पद्धतीने ठेवली आणि त्या पद्धतीने एन I कोर्टाने ज्या पद्धतीचे ताशोरे ओढले की या संदर्भात ज्या पद्धतीचे स्पॉट पंचनामे म्हणा किंवा ज्या पद्धतीनं ह्याला घेराबंदी करायची गरज होती ती त्या सरकारनं केली नाही. त्याचे परिणाम की या या ह्याच्यातले दोषी हे कुणाला धरावं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि खऱ्या अर्थानं खऱ्या चोराला सोडून तुम्ही संन्याशाला फाशी द्यायला निघाला होतात, परंतु संन्याशीची पुण्य पुण्याची भूमिका किंवा कमवलेलं पुण्य त्याच्या पदरी पडलं आणि या या सगळ्या प्रकरणातून निर्दोष मुक्तता म्हणून त्यांची त्यांना निर्दोष मुक्तता करण्यात आली. हेच खऱ्या अर्थानं त्या साधवांचं पुण्य असेल. कदाचित या गोष्टीचा पुन्हा अतिरेक करण्यासाठी तुम्ही आता धजावू नका. कमीत कमी राष्ट्राचा विचार करून, देशाचा विचार करून तुमच्या भूमिकेतून कमीत कमी कधीतरी देशप्रेम, देशभूमिका कधीतरी जागू द्या, एवढीच विनंती. आपल्या विषयाच्या संदर्भात आपल्याला काही वाटलं असेल तर निश्चितपणे कॉमेंटच्या माध्यम माध्यमातून कळवा आणि विषय आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा. नमस्कार.